मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार अभिजित पाटील हे सातत्याने अधिवेशनामध्ये मतदारसंघातील प्रलंबित प्रश्नाबाबत आवाज उठवत असल्याचे दिसत आहे अभिजित पाटील हे माडा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी असले तरी त्यांनी सातत्याने माढा मतदारसंघासह पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील ही प्रश्नांना हात घालत सभागृहाचे लक्ष वेधून घेतले आहे मंगळवेड्यातील अनेक वर्षापासून प्रलंबित प्रश्नांबाबत संत बसवेश्वर स्मारक व संत चोखामेळा स्मारक उभारणी लवकरात लवकर करावी यासाठी आमदार पाटील यांनी आवाज उठवला अध्यक्ष महोदय हा बसवेश्वर महाराजांचं स्मारक व्हावं हे साधारण सात कोटी लोक या देशामध्ये ही त्या ठिकाणी लिंगायत बांधव राहतात आणि त्यांची खूप वर्षापासूनची मागणी आहे तत्कालीन आमदार कैलासवाशी भारतनाना वालके साहेब आमचे सहकारी मित्र आमदार समाधानदादा अवतडे साहेब हे सातत्यानं पाठपुरावा आहेत आणि तत्कालीन पालकमंत्री देखील इथं विजयसिंह देशमुख साहेब इथं उपस्थित आहेत आमचे सन्मानीय सदस्य यांच्या अध्यक्षतेखाली माझा मंत्रीमहोदयांना प्रश्न एवढाच आहे की दोन हजार चौदाच्या समितीमध्ये पालकमंत्र्यांच्या पहिला प्रस्ताव सादर झाला महोदय एकशे एकावन्न कोटी रुपयेचा प्रस्ताव सादर झाला त्यानंतर आता आपण जशी माहिती दिली वीस तीन दोन हजार सतराला पंच्याण्णव पॉईंट सहासष्ट कोटीला पहिली मान्यता दिली परत ती बदलली दोन हजार एकोणीसला पंचवीस कोटी रुपये त्या प्रस्तावाला पहिला एकशे एक्कावन्न कोटीचा आला दुसरा आला पंच्याण्णव कोटी सहासष्ट आणि परत आला पंचवीस कोटी मग यासाठी आंतरराष्ट्रीय स्मारक करायसाठी पंचवीस कोटीनं होणार नाही तर जो मूळ प्रस्ताव होता एकशे एक्कावन्न कोटीचा त्या प्रस्तावालाच आपण मान्यता देणं आवश्यक आहे या प्रस्तावामध्ये त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक व्हावं आराखडा तयार करण्यात यावा त्या ठिकाणी बसव सृष्टी व्हावी हॉल तीनशे मीटर उंचीचा तीस मीटर उंचीचा मोठं त्या ठिकाणी स्टॅच्यू व्हावा ध्यान मंदिर व्हावं प्रशासकीय इमारत ऑडिओटोरियम विजयल कल्याण मंडप त्या भव्य पुतळा ध्यान मंदिर महात्मा बसवेश्वरांचं चा चारित्रावर असणारं सर्व वाचन तिथं डिजिटल अशा पद्धतीचा तो प्रस्ताव होता तर माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की हा जो कमी झालेला प्रस्ताव आहे तो मूळ प्रस्तावाला मान्यता द्यावी दुसरा आता मंत्री महोदयांनी सांगितलं तसं पंचवीस तीन दोन हजार बावीसला जागा तहसीलदार साहेबांनी प्रांत कार्यालयाला कळवली आणि तीस तीन दोन हजार बावीसला प्रांत कार्यालयाने जिल्हाधिकारी कार्यालयाला कळवलं की ही ही जागा त्या ठिकाणी कृष्ण तलावाच्या जवळची आहे मग आता दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस तीन वर्ष जिल्हाधिकाऱ्यांच्याच कार्यालयात त्या ठिकाणी राहतोय आणि आमच्या सुदैवानं आपण दबंग मंत्री आणि आमचे पालकमंत्री असल्यामुळं आणि त्या ठिकाणी आपण स्वतः जर याच्यामध्ये एक फोन केला तर हा प्रस्ताव लगेचच इथं अधिवेशन संपायचे आतील आणि आपण सांगितलं तर लगे मंजुरी पण मिळेल पण त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की तत्कालीन पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती होती रद्द झाली परत जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्य अध्यक्षतेखाली समिती रद्द झाली आता समितीच त्या ठिकाणी अस्तित्वात ती समिती येणाऱ्या दोन दिवसात स्थापन करावी जेणेकरून ती समिती स्थापन होणार का आणि समिती झाल्याशिवाय त्या ठिकाणी पुढचा मार्ग मिळणार नाही तर माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की समिती कधी स्थापन होणार अध्यक्ष महोदय मी याचं उत्तर अगोदरच दिलेलं आहे मूळ प्रस्ताव जो होता तो पंच्याण्णव पॉईंट सहासष्ट कोटीचा प्रस्ताव होता आणि तो प्रस्ताव उच्चाधिकार समितीकडे गेल्यानंतर ग्रामीण भागामध्ये स्मारक करण्याची मर्यादा पंचवीस कोटीपर्यंतची आहे आणि त्या मर्यादेत आम्ही प्रस्ताव करू अशा पद्धतीची भूमिका घेतली आणि तसा प्रस्ताव उच्चाधिकार समितीकडे पुन्हा गेला पण प्रस्ताव दुरुस्तीसाठी खाली आला परंतु अजून जागेची निश्चिती नाही या संदर्भात आपण समिती स्थापन करण्याचा विषय सांगता समिती स्थापन करण्यात येईल परंतु अगोदर समिती स्थापन करण्याचे प्रयोग झालेले आहेत आता याच्यामध्ये स्मारक उभारणीचा विषय केंद्रबिंदू मानून जर लोकप्रतिनिधी आणि स्थानिक लोकांनी किंवा संबंधित लोकांनी जर विषय ठेवला तर ठीक आहे पण समितीमध्ये वाद घालून हे स्मारकाचं काम आजपर्यंत रकडलेलं आहे याच्या संदर्भात आपण सगळ्यांनीच त्याची थोडीशी जाणीव ठेवली पाहिजे हे या निमित्तानं मी आपल्याला सांगेन दुसरा विषय समिती स्थापन करायचा विषय समिती स्थापन करणे एक दोन दिवसात सदस्य महोदय एकण दोन दिवसात समिती स्थापन होणार नाही समिती आपण स्थापन संदर्भात निर्णय घेऊ एक महिन्याच्या आत आपण ही समिती स्थापन करू आणि जागा निश्चिती संदर्भात कलेक्टर मोदयांसोबत मी आपली लोकप्रतिनिधी आपल्याला घेऊन बैठक लावू आणि जागा